रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा dhunde vlogsमध्ये. मराठी ब्लॉग बनवून राहिलो. लय दिवसची आपले ब्लॉगिंग बंद होती. बंद काऊन होती ते मलाही नाही पता. आज मी ना सकाळी उठलो आणि सोचलं की मी ब्लॉगिंग बंद काऊन केली बा, काऊन आपले शब्द थांबून ठेवले मी ना, तुमच्याजवळ काऊन नाही पोहोचवले. तर मला असं वाटलं की आज सोचलं आहे ना तर आजच आपण ब्लॉगिंग चालू करू. तर मी ना सकाळी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला पण मला कॅमेरा चालूच नाही होत होता. आता मी ना मोबाईल स्विच ऑन ऑफ झाला करून पाहिला तर कॅमेरा चालू झाला आणि व्हिडिओ बी चालू झाला ना. आता मी बोलून बी राहिलो, ठीक आहे. तर आजपासून आपले ब्लॉगिंग चालू होणार आहे. आणि मी ना सकाळी उठलो होतो भाई लवकर, आंघोळ केली, आपल्या काकड आरती चालू आहे तर काकड आरतीत गेलो, ते दोन तीन शॉर्ट व्हिडिओ बनवले आहे, ते बी टाकीन मी याच्या बाद ब्लॉग, आता बोलल्याच्या बाद. तर आता आपला ह्या फर्स्ट ब्लॉग आहे समजा आपलं, तसा सपोर्ट करा भाऊ. जेनं माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं सर, आता सबस्क्राईब करा. जतीन काही थांबणार नाही आहे, आता डेली ब्लॉग टाकीन. म्हणून म्हणतो का मराठी टाकीन, आपल्या भाषेत आपण बोलू, आपली भावना तुमच्याजवळ पोहोचून तुमची भावना माझ्यावर पोहोचवा कमेंटच्या माध्यमातून, ठीक आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमात बोलू शकतो. आता मी आपल्या मंदिराच्या वरती बसला, तुम्ही पाहू शकता इकडे वातावरण एकदम थंड झालं आहे. पाण्याचा मोसम होता नाही सकाळीपासून, पण एकदमसे पाणी आला. आणि मी गेलतो भाई वावरात, तर वावराचा बी एक व्हिडिओ टाकून देईन मी. एकदमसे पाणी आला आणि वातावरण पुरं बहकून गेलं. मक्का उचलता उचलता ते आताच राहिला तसाच मक्का, तर काही टेन्शन नाही आहे. पण आता वातावरण एकदम थंड झालं आहे आणि आता मला बी चांगलं वाटून राहिलं. सर्दी झाली ती भाऊ, नड्डा बसला होता 2-3 दिवस, तर व्हिडिओच नाही बनवली इंस्टाग्रामवरून आपण ना, आज बी नाही बनवला, पण आता उद्या बनवीन, कारण की भाई बनवाच लागन. नाही बनवणार तर भाई पब्लिकनं आपल्या जवळून दूर जाते, म्हणून डेली दिसा लागते. मलाही डेली दिसल्यावर अनफॉलो करते म्हणा ते, असं काही नाही, पण फॉलोअर्स बी वाढते. हे लय चांगलं वाटते भाऊ का मला मी तुमच्याजवळ पोहोचून राहिलो. तर ह्या फर्स्ट ब्लॉग आहे, तुम्हाला तर पता आहे आपलं नाव jatin dhundeच आहे आणि ते काही पलटणार नाही. आणि dhunde vlogsच्या नावानं आपला ब्लॉग चॅनल चालू आहे, ठीक आहे. तर बोलायचं तात्पर्य आहे आपला की ब्लॉग मी सोचलं आज का आज मी स्टार्ट करीन बा, म्हणजे आज सोचलं का उद्या करीन बा, पण नाही, मी म्हणलं आज सोचलं आहे तर आजच करू स्टार्ट. म्हणून मी हा फर्स्ट ब्लॉग चालू केला आहे. आणि ह्या फर्स्ट ब्लॉगमध्ये जे काही बी सांगायचं होतं मला मी सांगितलं. आणि आता पुरा एकदम लाईव्ह, जिथं मी काम करीन, जिथं मी जाणार, तिथून सकाळीपासून तर रात्रीवरी जे काही होणार आपल्यासोबत, जे काही अनुभव भेटणार मला ते तुमच्या संग शेअर करणार, हे आपला शब्द आहे, ठीक आहे. तो रामकृष्ण हरी. काय वाजून राहिलं बा.
मंदी आणि वावरात गेल्यावर कणसा ढारत होतो आणि कणसं डोहारता डोहारता आला पाणी. पाहू शकता तुम्ही, हे हालत आहे, म्हणजे किती पाणी झाला, पण चपला हातामध्ये घ्या लागून राहिल्या, एवढा पाणी झाला. आणि पाहू शकता तुम्ही, मा संग अंकुश भाऊ आहे, मा मोहल्ल्यात राहते. आणि